हाय एव्हरीवन, शेंगदाण्याच्या पोळ्याचं साहित्य दाखवते. शेंगदाणे भाजून बारीक गूळ टाकून, हे गूळ टाकून बारीक करायचे, त्याची अशी गोळी करायची. नंतर हे कणिक मळून एक वाटी शेंगदाण्याला एक वाटी, 2 वाट्या कणिक मळायची आणि हे असे गोळे करून घ्यायची. याच्यात भरून पोळीप्रमाणे ही पोळी लाटून घ्यायची. आणि तेल किंवा तूप लावून भाजून घ्यायची. हे तेल आहे, तेल किंवा तूप लावायचं. हे मी तेल लावले, तूप लावून पण छान लागते. अशी करपूस भाजून घ्यायची. हे तयार शेंगदाणे पोळी.